बंजारा समाजासाठी काम करणाऱ्या तरुणांना संपूर्ण समाजाने साथ व मदत करावी, असे आवाहन परमपूज्य दीक्षागुरु प्रेमसिंग महाराज यांनी केले. वसंतराव नाईक तांडा वसतिगृह योजनेअंतर्गत भागवत देवस्कर यांच्या पुढाकारातून मंजूर झालेल्या वाळकी बुद्रुक येथील संत श्री रामराव महाराज सभागृहाच्या भूमिपूजन सोहळ्यात ते बोलले होते. या कार्यक्रमाला तालुका अध्यक्ष भागवत देवस्कर, बालाजीराव साधव, डॉक्टर दीपक नाईक आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पालकमंत्री अतुल सावे व माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या प्रयत्नातून सभागृहांसाठी 10 लाख रुपये मंजूर झाल्याची माहिती देण्यात आली. कार्यक्रमास तांड्यावरील नाईक, कारभारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, नांदेड, हदगाव.
सरपंच आदरणीय ठोके साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आणि महाराजांना शब्द दिल्याप्रमाणे येत्या 2 महिन्यामध्ये आपण, महाराज तुम्हाला शब्द देतो की 2 महिन्यामध्ये सभागृहाचं उद्घाटन आणि संत सेवालाल महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम 2 महिन्यामध्ये मी जगदंबा देवीच्या साक्षीने सांगतो की आपल्याच हस्ते त्याचं उद्घाटन करेल, असा या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. मी आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये बंजारा समाजाला न्याय देण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी होत आहे. कालच आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी छत्रपती संभाजीनगर येथे वसंतरावजी नाईक साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं त्या ठिकाणी उद्घाटन केलं. मला सांगायला आनंद वाटतो की मी सुद्धा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, जे की वसंतराव नाईक साहेबांच्या नावाने चालते, त्या विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचा सदस्य आहे बापू. आणि कार्यकारी परिषदेचा सदस्य झाल्यावर विनोदराव पहिल्याच बैठकीमध्ये वसंतराव चव्हाण साहेबांचा पुतळा बसवण्याचा ठरावामध्ये एंट्री करतो, तिथं वसंतराव नाईक साहेबांचा फोटोच नव्हता.